नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि पुन्हा एकदा एक बॉम्ब टाकलेला आहे. निवडणूक आयोगावर त्यांनी हल्लाबोल केला. त्याचबरोबर पहिल्यांदा भाजपचं नाव घेत भाजपचा सुद्धा कशा प्रकारे समावेश आहे या मतचोरीमध्ये हे राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. प्रेझेंटेशन राहुल गांधींनी यावेळेस सुद्धा केलं आणि हरियाणा विधानसभेमध्ये कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे हे या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून राहुल गांधींनी सांगितलं. मोठी जर आपण बघितलं तर एक मतदार याद्यांची गड्डी आपल्याला या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींच्या पाहायला मिळाली आणि इथे त्यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे डुप्लिकेट्स मतदार असतील, ब्लर फोटोज असतील, त्याचबरोबर इनव्हॅलिड ॲड्रेसेस असतील, त्याचबरोबर झिरो ॲड्रेसचे मतदार असतील, या सगळ्यांचा वापर करून कशा प्रकारे हरियाणामध्ये वोट चोरी झालेली आहे आणि विजय जिथे काँग्रेसचा होणार होता तिथे त्यांचा कशा प्रकारे पराभव झालेला आहे हे राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. ब्राझीलच्या एका मॉडेलची सुद्धा आता मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, जिचा उल्लेख राहुल गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये केला. या ब्राझीलच्या मॉडेलबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन आम्ही जेव्हा हिच्या हिच्याविषयी सर्च केलं, एपिक नंबर टाकून सर्च केलं, तेव्हा आम्हाला नेमकं काय सापडलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा तर थोडक्यात आपण जाणून घेऊयात राहुल गांधींनी नेमके काय आरोप केले. इकडे तुम्ही जर बघितलं तर पंचवीस लाख जे आहे ते मतांची चोरी झालेली आहे, वोट चोरी हरियाणामध्ये झालेली आहे असं राहुल गांधींनी सांगितलं. पाच लाख एकवीस हजार सहाशे एकोणीस डुप्लिकेट मतदार हरियाणामध्ये आहेत ते असं म्हणाले. इनव्हॅलिड ॲड्रेसेस किती आहेत तर त्र्याण्णव हजार एकशे चौऱ्याहत्तर. बल्क वोटर्स किती आहेत तर एकोणीस लाख सव्वीस हजार तीनशे एक्कावन्न. असे सगळे मिळून पंचवीस लाख एक्केचाळीस हजार एकशे चव्वेचाळीस जर तुम्ही बघितलं तर मतांची चोरी झालेली आहे. पंचवीस लाख मतं ही चोरीला गेलेली आहे आणि इथेच काँग्रेसचा विजय होता होता राहिला हरियाणामध्ये असं राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. पुढे त्यांनी कोणते कोणते एक्झाम्पल्स दिले, काय काय सांगितलं ते सुद्धा मी सांगते. पाच लाख एकवीस हजार सातशे एकोणीस डुप्लिकेट्स वोटर्स हरियाणामध्ये होते असं राहुल गांधींनी सांगितलं, त्याचं प्रेझेंटेशन त्यांनी दिलं. दुसरीकडे आपण जर बघितलं तर त्यांनी एक इकडे यादी सादर केली कशा प्रकारे सेम फोटोने वेगवेगळ्या ठिकाणी मतदान होतोय हे सुद्धा त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. इकडे तुम्ही जर बघितलं तर दोनशे ते तेवीस वोट्स त्यांनी सांगितलं आहे की वेगवेगळ्या दोन बूथवर जे आहे ते सेम फोटोने झालेलं आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता राहुल गांधींनी इथे असा एक जे आहे ते आक्षेप नोंदवला की इलेक्शन कमिशनकडे सॉफ्टवेअर आहे की ते डुप्लिकेट जे मतदार आहेत ते रिमूव्ह करू शकतात. हे सॉफ्टवेअर इलेक्शन कमिशनकडे असताना डुप्लिकेट वोटर रिमूव्ह करण्याचं, डिलीट करण्याचं, तरी Election Commission ते डुप्लिकेट वोटर्स का हटवत नाहीये? इतक्या मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट्स वोटर, पाच लाखांच्या वर डुप्लिकेट्स वोटर जर हरियाणामध्ये असतील तर ते डुप्लिकेट्स वोटर सॉफ्टवेअर असून सुद्धा Election Commission का हटवत नाहीये? हा मोठा आणि गंभीर आरोप राहुल गांधींनी केला. दुसरीकडे आपण जर बघितलं तर एक्झिट पोल्स, ओपिनियन पोल्स त्यांनी दाखवले इथे आणि एक्झिट पोल, ओपिनियन पोलमध्ये कशा प्रकारे काँग्रेसच्या बाजूने निकाल होता, पण जेव्हा ऐनवेळी मतदान झालं, जेव्हा ऐनवेळी निकाल आले तेव्हा कशा प्रकारे हा जो निकाल आहे तो फिरवण्यात आला हे सुद्धा राहुल गांधींनी या प्रेझेंटेशनच्या आधारे सांगितलेलं आहे. आता इकडे तुम्ही जर बघितलं तर राहुल गांधींनी इकडे Election Commission चे जे निवडणूक आयुक्त आहेत, केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, त्यांच्यावर सुद्धा आरोप केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर निवडणूक आयुक्त जे आहेत ते म्हणतात की झिरो जो ऍड्रेस असतो, झिरो क्रमांक आम्ही घराला देतो, याचा अर्थ असा असतो की ते घर तिथे नाहीये, ज्यांचं घर नसतं. राहुल गांधींनी इकडे एक घर दाखवलं, याचा ऍड्रेस जर झिरो आहे आणि त्याच्या नावावर जर घर आहे तर कशा प्रकारे निवडणूक आयुक्तच खोटं बोलतायत हे राहुल गांधींनी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरीकडे सगळ्यात मोठा आरोप मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं सुरुवातीला की राहुल गांधींनी असं सांगितलेलं आहे की भाजपचे नेते हे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मतदान करतात आणि ते हरियाणामध्ये सुद्धा मतदान करतात. भाजपच्या एका सरपंचाने उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मतदान केलेलं आणि त्याने हरियाणामध्ये सुद्धा केलं. त्यांनी सांगितलं हे फक्त एक उदाहरण आहे, पण असे भाजपचे अनेक नेते, अनेक कार्यकर्ते हे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मतदान करतात आणि वेगवेगळ्या राज्यांमधले सगळे भाजपचे नेते कार्यकर्ते हरियाणामध्ये येऊन सुद्धा मतदान करतात, असा थेट आरोप राहुल गांधींनी भाजपवर केला. दुसरीकडे जसं मी तुम्हाला सांगितलं, राहुल गांधींनी या मॉडेलवर जे आहे तिने पंचवीस, जर आपण बघितलं तर तिने बावीस ठिकाणी मतदान केलेलं आहे दहा वेगवेगळ्या बूथवर. आता या मॉडेलची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. राहुल गांधींनी हे सुद्धा सांगितलं की मॉडेल ब्राझीलची आहे आणि या ब्राझीलच्या मॉडेलने कशा प्रकारे भारतात हरियाणामध्ये जे आहे ते मतदान केलेलं आहे आणि तेही एकच फोटो आणि बावीस वेगवेगळ्या ठिकाणी ही का कशा प्रकारे मतदान करते हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आता इकडे जर आपण बघितलं तर राहुल गांधींनी इथे एक आपल्याला स्कॅनर दिलेला आहे. ते स्कॅनर राहुल गांधी असं म्हणाले की तुम्ही जर स्कॅन केलं तर तुम्हाला तिथे कळेल की तिचं प्रोफाईल नेमकं काय. आता हे आपण स्कॅन करायचा प्रयत्न करूयात आणि आपल्याला इथे नेमकं काय मिळतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता हे बघा, इकडे तुम्ही जर या फोनमध्ये बघितलं तर हे आपल्याला एक प्रोफाईल दिसतं, तुम्हाला इथे दिसेल मॅथस फेरेरो हे नावाचं एक प्रोफाईल आहे आणि ही जी मॉडेल आहे हिने हरियाणामध्ये बावीस वेगवेगळ्या ठिकाणी मतदान केलेलं आहे असा आरोप राहुल गांधींनी केलेला आहे. आता हा जो फोटो आहे तिचा हा बारा मार्च दोन हजार सतराला इकडे या साईटवर जो आहे तो पब्लिश करण्यात आलेला आहे. हा जो फोटोग्राफर आहे हे त्याचं प्रोफाईल आहे. जर आपण बघितलं तर मॅथस फेरेरो नावाचं हे जे प्रोफाईल आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळतंय, जे राहुल गांधींनी सांगितलं की तुम्ही स्कॅन केलं तुम्हाला हे प्रोफाईल मिळेल. आता इकडे या हिचा आणखीन एक फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. याच प्रोफाईलवर जेव्हा आम्ही गेलो तर तिचा आणखीन एक फोटो आम्हाला पाहायला मिळाला, म्हणजे तिचे हे बघा हा सुद्धा एक फोटो जो आहे तो तिथे आम्हाला पाहायला मिळाला. आता या मॉडेलला जेव्हा आम्ही इंस्टाग्रामवर सर्च केलं तर आता राहुल गांधींनी आरोप केल्यानंतर तिच्या नावाचे अनेक फेक प्रोफाईल्स बनवण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे एक अकाउंट मिळालं ज्याचे चव्वेचाळीस हजार फॉलोअर्स आहेत, पण ते सुद्धा फेक आहे. आता हिचं मेन नाव काय आहे, ही मूळची कुठली आहे, हिचा खरा ऍड्रेस काय आहे, हिचं खरं नाव काय आहे हे अजून सुद्धा समजलेलं नाहीये. पण जे एपिक नंबर राहुल गांधींनी दिले या मॉडेलचा जे आहे या ब्राझिलियन मॉडेलबद्दल सांगताना ते जेव्हा आम्ही सर्च केले, स्वीटी असेल, विमला असेल, या वेगवेगळ्या नावांनी हिने मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा सर्च केलं इलेक्शन कमिशनच्या साईटवर, राहुल गांधींनी इकडे जर तुम्ही जवळ आलात तर तुम्हाला कळेल, हे बघा राहुल गांधींनी जो इपिक नंबर दिलेला होता हा, त्याच्या आधारे जाऊन आम्ही सर्च केलं इलेक्शन कमिशनच्या साईटवर, तर हे बघा विमला नाव आपल्याला पाहायला मिळतंय, ती फिमेल आहे. त्यानंतर जे राहुल गांधींनी सांगितलं आहे की तिने विमला, स्वीटी, सरस्वती अशा वेगवेगळ्या नावांनी मतदान केलेलं आहे, इलेक्शन कमिशनच्या साईटवर आपल्याला दिसतंय की ते खरं आहे. दुसरा एक एपिक नंबर होता तिच्याच फोटोचा, तो सुद्धा आम्ही सर्च केला तेव्हा सुद्धा आम्हाला दिसलं की ते खरं आहे. बघा स्वीटी नाव तुम्हाला इथे दिसेल आणि इकडे फिमेल, एकतीस वर्ष, तिचं वय बदललेलं आहे, पण आपण जर बघितलं तर तिचा फोटो तोच आहे, फोटो एकच आहे आणि वेगवेगळ्या जर आपण बघितलं तर नावांनी वय वेगवेगळं आहे, तिने मतदान केलेलं आहे. अशा प्रकारे राहुल गांधींनी हरियाणामध्ये कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे, हरियाणामध्ये कशा प्रकारे घोळ सुरू आहे मतदानामध्ये, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विधानसभेच्या निवडणुका कशा प्रकारे फिरवल्या गेल्या, काँग्रेसचा विजय कशा प्रकारे होता होता राहिला, हे राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. आता बिहारच्या निवडणुका जर आपण बघितलं तर त्या आलेल्या आहेत. अशातच राहुल गांधींनी हे मोठे आरोप केलेले आहेत हरियाणा निवडणुकीच्या दृष्टीने, हरियाणामध्ये कशा प्रकारे वोट चोरी झाली याच्यावर सगळ्यांवर. आणि राहुल गांधींनी हे काही आरोप केलेले आहेत या ब्राझिलियन मॉडेल संदर्भात सुद्धा आम्ही हे Fact Check केलं, इलेक्शन कमिशनच्या साईटवर जाऊन बघितलं तेव्हा तिच्या नावाचं आम्ही जर बघितलं तर तिथे वोटिंग आपल्याला पाहायला मिळतंय या सगळ्या यादीमध्ये. एकूणच राहुल गांधींच्या सगळ्या आरोपांवर तुम्हाला काय वाटतं, तुमची याबद्दलची काय मतं आहेत हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.